तारकर्ली समुद्रकिनारा जगभरातील पर्यटकांच्या पसंतीचं ठिकाण आता हे रेड झोन होणार असल्यानं तारकर्ली ग्रामस्थ आक्रमक झालेत. तारकर्ली ग्रामस्थांनी ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू केलंय. बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांना तारकर्ली समुद्रकिनारा रेड झोन असल्याचं ग्रामस्थांना सांगितलं. त्यामुळं पर्यटन व्यावसायिक आणि ग्रामस्थ ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतायत. आधी आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, नंतरच तारकर्ली समुद्रकिनारा रेड झोन जाहीर करा, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. तर तारकर्ली समुद्र किनारा या ठिकाणी जगभरातील पर्यटक येत असतात, मात्र आता तारकर्ली समुद्र किनाऱ्यावरती रेड झोन असणार आहे अशी माहिती समोर आली. त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. तारकर्ली ग्रामस्थांनी ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. तसंच बंदर विभागाच्या अधिकाऱ्याने तारकर्ली समुद्र किनारा रेड झोन असल्याचं ग्रामस्थांना सांगितलं. त्यामुळं पर्यटन व्यावसायिक आणि ग्रामस्थ ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आले आणि या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं. आधी आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, नंतरच तारकर्ली समुद्र किनारा रेड झोनमध्ये जाहीर करा, अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
CRZचं मार्गदर्शन मागितलं, मार्गदर्शन देण्यासाठी तारखावर तारखा दिल्या जातात, पण प्रत्यक्षात मार्गदर्शन अद्यापपर्यंत आम्हाला प्राप्त नाही आहे. तर नेव्ही डे सारखा केंद्राचा कार्यक्रम केला जातो, त्या कार्यक्रम माननीय पंतप्रधान महोदय येतात. मग जर तो बीच सेफ नसेल तर मग एवढा मोठा कार्यक्रम प्रशासनाने कसा घेतला, त्याची देखील माहिती प्रशासनाने आम्हाला द्यावी. तिथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा मच्छीमारी, पर्यटन व्यवसाय, मग त्या लोकांच्या रोजीरोटीचं संबंधित प्रशासनाने मार्ग पूर्वी उपलब्ध करून द्यावा आणि नंतर जी कारवाई असेल ती करावी.